नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सामुदायिक तुळशी विवाह समारंभ संपन्न. ठिकाण गुणसागर नगर कळवा. गुणसागर नगर नवरात्र उत्सव मंडळ आयोजित सालाबादप्रमाणे सामुदायिक तुळशी विवाह समारंभ संपन्न झाला. चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी तुळस आणि चिरंजीव गोपाळकृष्ण यांचा शुभविवाह आणि या शुभमुहूर्तावर सायंकाळी आठ वाजता अर्जुन सुभद्रा यांचा शुभविवाह धूमधडाक्यात पार पडला. गुणसागर नवरात्र उत्सव मंडळ आणि स्थानिक रहिवासी यांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये उपस्थिती लावली होती. गुणसागर नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष सचिन विचारे, सेक्रेटरी संजय भोसले, खजिनदार समीर विचारे आणि सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख डॉक्टर सुमेधा देसाई, सविता डोर्लेकर, डॉक्टर सुमेधा देसाई, श्रद्धा महा महादळकर आणि इतर पदाधिकारी, इतर महिला पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडला. सदर कार्यक्रमास मान्यवर गुणसागर फेडरेशन अध्यक्ष श्री शैलेश पोवळे आणि राजकीय मान्यवर माननीय नगरसेविका सौ मनाली पाटील, भारतीय जनता पार्टीच्या नीता पाटील, कळवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महिला विभाग संघटिका सौ प्रतिभाताई परब, उपविभाग प्रमुख श्री दौलत सरवणकर, शाखा प्रमुख श्री सचिन विचारे, उपशाखा प्रमुख श्री प्रकाश मोहिते, श्री समीर विचारे उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा.
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा कंठे मणिकंठी कासे पीतांबर कस्तुर लल्ला देह देव
जय देव जय देव तुळसी माळा गळा कंठे वनकंठी, कासे पीतांबर कस्तुर लल्लाटी, देव या तुरळ नितदेती भेटी, गरुड हनुमंत प्रभू.
गरुड हनुमंत प्रभु मुखं मोरेश्वरं सिद्धिता.